Audio Jungle. Audio Jungle.
किंवा ओबीसीतनं मराठा समाजाने आरक्षण घ्यायचं का कुणी नाही, या बाबतीमध्ये जी पण पक्ष असतील किंवा जे आमदार असतील त्यांनी विशेष विधानसभेचं अधिवेशन बोलून त्यामध्ये आपापली भूमिका स्पष्ट करावी आणि राज्याला आपला खरा चेहरा त्या ठिकाणी दाखवावा. आणि दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस पासून बार्शी येथील शिवसृष्टी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर माझं स्वतःचं सकाळी दहा ते पाच रोज हे आंदोलन त्या ठिकाणी असणार आहे. जोपर्यंत सगळे पक्ष माननीय अध्यक्ष साहेब विधानसभेचे अध्यक्ष यांना पत्र देत नाहीत, विशेष अधिवेशन बोलून या ठिकाणी सगळ्याच पक्षाची ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही याची भूमिका स्पष्ट करत नाहीत, तोपर्यंत मी रोज त्या ठिकाणी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत एक मराठा कार्यकर्ता, मराठा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी मी रोजच्या रोज त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन या ठिकाणी करणार.